शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये बालमटाकळीत कन्हैया आश्रमामध्ये दररोज सायंकाळी हरिपाठ चालू असताना बाळगोपाळांबरोबर टाळमृदुंगांच्या गजरामध्ये रमणी नावाचं हरिण मुलांबरोबर पाऊले खेळताना व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन उभ्या महाराष्ट्रानं पाहिला होता. त्याच कन्हैया आश्रमामध्ये वेदांताचं शिक्षण घेण्यासाठी मुलींची सोय व्हावी यासाठी बालमटाकळीचे शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या हस्ते कन्हैया वेदांत शिक्षण संस्थेची भव्य वास्तू उभारण्यासाठी महाशिवरात्रीनिमित्त भूमिपूजन करण्यात आलं. या वेदांत शिक्षण संस्थेमध्ये भारतातील मुलींना मोफत शिक्षण मिळण्याची सोय होणार असल्याची माहिती हरिभक्तपरायण साध्वी शीतलताई देशमुख यांनी दिली आहे. कार्यक्रमासाठी काकासाहेब नरवडे, संजय कोळके, सरपंच राम बामदाडे, मोहनराव देशमुख, रामनाथ राजपुरे, रतनराव देशमुख, किशोर महाराज भिसे, पोटभरे महाराज, विठ्ठल देशमुख, रामेश्वर देशमुख यांच्यासह भाविक उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आज आपल्या गावामध्ये परमपूज्य परम आदरणीय परमहंस परिव्राजकाचार्य श्री स्वामी भारतानंद गिरीजी यांच्या कृपाशीर्वादाने तसेच शांतिब्रह्म परमपूज्य परम आदरणीय गुरुवर्य कुरेकर बाबा यांच्याही आशीर्वादाने तसेच परमपूज्य परम आदरणीय गुरुवर्य शांतिब्रह्म श्री तुकाराम भाऊ यांच्याही परम कृपाशीर्वादाने आज आपल्या गावामध्ये मुलींचे वेदांत साधनास्थली ही आश्रमाचं स्थापना होणार आहे आणि या आश्रमाच्या स्थापनेसाठी आज भूमिपूजन केलेलं आहे. त्यांचं नाव आहे माननीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या शुभ हस्ते आज भूमिपूजन झालेलं आहे आश्रमाचं. आणि हा आश्रम केवळ मुलींसाठी होणार आहे आणि इथे मुलींना प्रवेश मिळणार आहे वेदांत साधना करण्यासाठी किंवा संस्कृत शिकण्यासाठी. पूर्ण भागवत, रामायण, संस्कृताचं अध्ययन इथे होईल आणि हे पूर्णपणे सुरू राहावं किंवा याची स्थापना व्हावी यासाठी आपणा सर्वांचे आशीर्वाद अनिवार्य आहेत. रामकृष्ण हरी.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.